नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे काल झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेची घोषणा केलेली आहे. तर या योजनेमध्ये मित्रांनो महिला व मुलींना प्रत्येकी महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. तर यामध्ये कोण महिला पात्र असणार आहेत आणि कोणाला याचा लाभ भेटणार आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ होतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो आता मित्रांनो ही आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काल घोषणा केलेली. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलाच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. मित्रांनो आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात जमा होणार प्रति महिना पंधराशे रुपये. मित्रांनो एकवीस ते साठ वय मित्रांनो वयाची तर आठ दिलेले आहे, तर एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना मिळणार लाभ. याच्यामध्ये कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दिले आहे मित्रांनो अडीच लाखापेक्षा कमी असणाऱ्या महिलांना याच्यामध्ये लाभ भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्याचा जी आर सुद्धा आलेला आहे. जी जी आरची माहिती मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामध्ये काय आत पात्रता आहे, काय अटी आहेत, सविस्तर माहिती मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी जय शिवराय मित्रांनो.